ए वन फिल्म्स टेलिव्हिजनचे सर्वेसर्वा राजेंद्र पंडित सरांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात नुकताच साजरा करण्यात आला. डॉक्टर अनिल माने यांच्या लाईव्ह स्टुडिओमध्ये श्री राजेंद्र पंडित यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी श्री व सौ विनायक बेंगी, शिवण्या पवार, डॉक्टर अनिल माने, म्युझिशियन श्री पाटणकर, वशीम शेख आणि ए वन फिल्म अँड टेलिव्हिजन social मीडियाचे सर्व गायक कलाकारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देत आपली कलाही सादर करून राजेंद्र पंडित यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. याच स्टुडिओमध्ये लवकरच लाईव्ह म्युझिक, काराओके प्रॅक्टिसला सुरुवात होणार असल्याची माहितीही यावेळी राजेंद्र पंडित सरांनी दिली. सर्वांच्या तर्फे केक कापून तसंच राजेंद्र पंडित सरांना दीर्घायुष्य लाभू अशी सदिच्छा देत मोठ्या उत्साहात राजेंद्र पंडित यांचा वाढदिवस साजरा केला गेला. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.